जरांगे पाटील पुन्हा जनतेच्या मैदानात या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. 6 तारखेपासनं 6 जुलै ते 13 जुलै असा 8 दिवसाचा दौरा मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांनी आखलेला आहे. कारण अंतिमतः जनता आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठं प्रभावी साधन जर काय असेल तर ती जनता आहे, ते लोकमत आहे. लोकशाहीमध्ये जनतेच्या मताद्वारे निवडून आलेले सरकार हे सत्तास्थानी असतं आणि म्हणून जनतेचा कौल घेण्यासाठी इथं राजकीय बाजू नाही, इथं फक्त सामाजिक बाजू आहे. तर त्यासाठी जरांगे पाटील पुन्हा मैदानात उतरणार आहेत आणि 6 तारखेला हिंगोलीला, त्यानंतर नांदेडला आणि असा करत करत ते आठही मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात, लातूर असेल, धाराशिव असेल, <clears throat> Chhatrapati Sambhajinagar असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, या आठही जिल्ह्यामध्ये जरांगे पाटील 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13 तारखेला त्या ठिकाणी जाणार आहेत. 13 तारखेला जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला जो अल्टिमेटम आहे 1 महिन्याचा, तो त्या ठिकाणी संपत आहे आणि म्हणून सरकारवर एक दबाव राहावा, दबाव तंत्राचा एक भाग म्हणून, आणि सरकारला सुद्धा जोपर्यंत लोकमत दिसत नाही, जनमत दिसत नाही, तोपर्यंत सरकार त्या गोष्टीला धजत नाही. सरकार आता एक एक डाव आखत आहे आणि जरांगे पाटलांना पूर्वीच लक्षात होतं की सरकार आपला डाव टाकणार आहे आणि सरकारच्या वेगवेगळ्या कृतीतून, जसं की गिरीश महाजन साहेब म्हटले की सगळे सोयरे न्यायालयात टिकणार नाही, म्हणजे आता सरकारनं ते द्यायचंच बाकी आहे अजून, तर हे म्हणतात की टिकणार नाही. दुसरी गोष्ट, भुजबळ आणि कंपनी मंत्री असूनसुद्धा विरोधात आहेत. धनंजयजी मुंडे असतील, भुजबळ असतील, अतुल सावे असतील, हे सगळे ऑलरेडी विरोधात आहेतच. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सभागृहामध्ये जो विषय चर्चेला गेला की मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं, त्यावेळेस नामदार शंभूराजे देसाई यांनी सांगितलं की आम्ही हैदराबादहून गॅजेट मागू, म्हणजे प्रमाणित प्रत पाहिजे त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करायला. मग एवढ्या दिवस काय केलं? जरांगे पाटलाचं अखंड आंदोलन जवळपास 10 महिन्यापासून सुरू आहे. मग 10 महिने काय केलं? बरं, ती प्रत आणायला काय एक शासनाचा कर्मचारी पाठवला तर ते दुसऱ्या दिवशी येऊन जाईल, किंवा सर्टिफाईड कॉपी मेलवर जरी मागितली तरी शासनाचं समाधान होईल. परंतु सरकारला फक्त टोलवाटोलवी करायची. त्यांनी सांगितलं की 5 लाखापेक्षा अधिक नुकसान असणारे गुन्हे सरकार मागे घेणार नाही. मुळात लोकांनी ती नासधूस केलीच नाही, कुणी केली असेल तर ती यांच्या नावे खपवली, मग कसे गुन्हे मागे घेणार आहेत? म्हणजे गुन्हे मागे घेणार नाहीत. दुसऱ्या बाजूला गॅजेट लागू करायचं म्हणजे पुन्हा टाळाटाळ सुरू आहे. सगळे सोयरेवर आणखी कामच सुरू आहे म्हणतात. जे शासन 10 दिवसामध्ये शुक्रे आयोगाच्या माध्यमातून 2.5 कोटीहून अधिक घरामध्ये सर्वत्र राज्यभर विखुरलेल्या घरामध्ये जातं आणि सर्वे करतं, तेच शासन गेल्या 5 महिन्यामध्ये फक्त 8 ते 8.5 लाख सूचना आणि हरकती ते एका कार्यालयात आहेत, त्याची छाननीच करू शकत नसेल म्हणजे किती मोठं गौडबंगाल आहे. 2.5 कोटी कुठं आणि 8.5 लाख कुठं, म्हणजे किती कमालीची आणि गंभीर बाब आहे. किती संवेदनशीलता म्हणायची शासनाची, का काय म्हणे, काय म्हणजे कहर म्हणायचा हा, की फक्त दाखवायचं आणि करायचं मात्र काहीच नाही. आणि सर्वच पक्षी म्हणतात की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, असं म्हणणं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण न देणं, हे सरळ सरळ गणित आहे. म्हणून जरांगे पाटलांनी जनतेच्या मैदानात जाण्याचा निश्चय केलेला आहे. सर्व जिल्हाभरामध्ये जोरदार तयारी सुरू आहे. अनेक समाज बांधव, सक्रिय समाज बांधव, माता भगिनी ह्या गावोगावी गल्लीत कॉर्नरमध्ये जाऊन बैठका घेत आहेत की प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये त्या जिल्ह्यातील लोकांनी यायचं आहे आणि एक रॅली निघणार आहे, शांतता रॅली असणार आहे आणि या रॅलीला जरांगे पाटील संबोधित करणार आहेत. ही रॅली प्रचंड मोठी असणार आहे. म्हणजे मराठा आरक्षणाची तीव्रता काय असते हे दाखवणारी आहे. अतिशय शांततेत हे आंदोलन होणार आहे. जोपर्यंत सरकारला हे दिसणार नाही तोपर्यंत सरकार कुठल्याही हालचाली करणार नाही. कारण आताच एक उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर विधान परिषदेच्या 5 जागापैकी जवळपास 4 जागा ह्या ओबीसी घटकांना सरकारनं दिलेल्या आहेत आणि एक जागा शेतकरी नेत्याला दिली. म्हणजे मराठा हा गृहीतच धरला जात नाही. म्हणायला सदाभाऊ खोत मराठा आहेत, परंतु ते मराठ्याप्रती बोलतच नाही. त्यानंतर प्रवीण दरेकरांनी सुद्धा सभागृहात सांगितलं की कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या. मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा तसंच बोलले. ज्यावेळेस अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला बैठक झाली त्यावेळेस त्यांनी हाच पुनरुच्चार केला. अमोल कोल्हेंनी संसदेत तेच मांडलं की कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या. म्हणजे सगळे राजकीय पक्ष एकाच माळ्याचे मणी आहेत. हे काढायचं तो ठेवायचा, म्हणजे याच्यात वेगळं नाही. त्यामुळं एकदम जोरदार तयारी झालेली आहे. म्हणजे शहरं भगवी झालेली आहेत, झेंडे लावलेले आहेत, मोठमोठे लाऊडस्पीकर लावलेले आहेत की जरांगे पाटलाचं प्रत्येक वाक्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांचं म्हणणं लोकांना कळालं पाहिजे म्हणून स्पीकर्स लावण्यात आलेले आहेत. एक चांगली संहिता, आचारसंहिता ठरवलेली आहे आणि समोर महिला असतील, त्यानंतर अशा प्रकारचा तो क्रम त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे जे 58 मोर्चामध्ये ज्या प्रकारचे जे शिस्तीत निघाले तशाच आता ह्या शांतता रॅल्या ह्या शिस्तीमध्ये निघणार आहेत आणि एक प्रचंड मोठी ताकद मराठा समाजाची या सरकारला दाखवण्याची वेळ आलेली आहे. कारण सरकार त्याशिवाय कृती करणार नाही. अजूनही सरकारला गांभीर्य आहे असं वाटत नाही, विरोधी पक्षांनाही गांभीर्य आहे असं वाटत नाही, कुठल्याही राजकीय पक्षांना मराठा प्रश्नावर गांभीर्य आहे असं वाटत नाही. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी लहान मोठ्या म्हणजे अगदी छोटे मुलं असतील तरीसुद्धा त्यांना घेऊन घराबाहेर पडा. कितीही मुसळधार पाऊस पडला तरी प्रचंड संख्येने रॅली होईल. छत्र्या आणायच्या, जर पाऊस असेल तर छत्र्यासोबत घ्या, छत्र्या नसतील तर काय रेनकोट असतील ते घ्या, तेही नसतील तर आपले जे खताचे पोते आहेत त्याचा घोंगटा केला तरी चालतो, कारण आपण शेतकरी आहेत. त्यामुळं कितीही मोठा पाऊस येऊ द्या, रॅली म्हणजे रॅलीच होणार आहे. मराठे कशालाही डगमगत नाही हे एकदा पुन्हा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. पण सर्वांनी मात्र घराबाहेर पडावं आणि सरकारला आपली शक्ती दाखवावी ही नम्र विनंती.